हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? आणि मी एकदम मस्त आणि फ्रेश वाटत होतं. आज मन अगदी प्रसन्न होतं. जसं की मी आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलं, आम्हाला गावातल्या देवाला आणि देवीला जायचं होतं, त्यामुळे त्याचीच तयारी सुरू होती. पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता मम्मीने आणि त्याच्यानंतर हे बघा असं काहीसं ताट तयार केलं होतं, निवद होतं त्याच्यामध्ये आणि याची हरभऱ्याची भाजी तयार केली होती, आंबा घेतला होता, पुरणपोळीचा आणि रसाचा म्हणजे निवद दाखवायचा होता, त्याच्यामुळे आंबा घेतला होता. आणि हे बघा शेंदूर देवीला लावायला आणि राळ घेतली होती, उदबत्त्या, अगरबत्ती, कुंकू, हळद आणि त्यांच्या देवीला भरायची ओटी घेतली होती, फुलं घेतले होते, तुपाची वात घेतली होती आणि धूप बत्ती असं सगळं घेतलं होतं. वाती तुपाच्या आणि तेलाच्या दोन्ही घेतल्या होत्या आणि त्याच्यानंतर लाल फुल हे हवंच, त्याच्यामुळे लाल फुलंही घेतलं होतं आणि आपले कापसाचे आपण जे करतो वाती त्याही घेतल्या होत्या, हार घेतला होता कापसाचा करून. आणि त्याच्यानंतर आम्ही देवाला जायची तयारी पूर्ण झाली, मग आम्ही निघालो आणि इतकं छान वाटत होतं. आणि माझ्यासोबत माझं पिल्लूही आलं होतं आणि तो त्याने सायकल घेतली होती. पूर्ण पूर्ण गावभर आम्ही फिरलो, म्हणजे गावातले देवं करण्यासाठी तोपर्यंत तो सायकल चालवली आणि ऊनही चांगलंच लागत होतं, पण तो सायकल चालवली. येताना मात्र फार दमला होता तो, पण तरी पण आला तो. आणि हे बघा आमची इथं पूजा सुरू आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनां मृत्योर्मोक्षीयमामृताम्. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आमच्या गावच्या असं मंदिरात थोडासा अंधार आहे, कारण का ते खालती असल्यामुळे. पण हे बघा तुम्हाला मूर्ती तर दिसत असेल. मग तिथे आम्ही बेल फूल वाहिलं आणि छान एक लोटा असं पाणी वाहून घेतलं. गावाकडे तर सगळेजणं खूप छान म्हणजे रोज पूजा करतायत, एक तांब्या पाणी वाहण्यासाठी जात आहेत. माझी मम्मीसुद्धा जाते, कारण का मनातल्या इच्छा पूर्ण होते असं म्हणते, त्याच्यामुळे तीही जात होती आणि मलाही तिने नेलं होतं आणि खूप छान वाटत होतं. लहान असताना इथेच आम्ही रोज यायचो, खेळायचो आणि किती मस्त मनसोक्त. पण आता थोडं कसं तरी वाटतं, कारण का आपण साडी घालून जातो, ते रोज नाही खेळण्यासाठी नाही जात. थोडंसं म्हणजे लाज वाटते मला असं गावात फिरायला वगैरे. तुम्हाला सांगा, तुम्हाला कसं वाटतं एकदम असं गावात गेल्यानंतर, कारण का आपण खूप दिवसांनी जातो ना त्याच्यामुळे. आणि नंतर इथे माझ्या पिल्लूने नंदीच्या कानात जी इच्छा आहे ती माग म्हटलं, ती मागितली आणि नंदीच्या याच्यावरून महादेवाची मूर्ती पाहिली आणि खूप छान आम्ही सगळं पूजा आरती करून घेतली, महादेवाची आरती. तुम्हाला ही आरती माहिती आहे का महादेवाची? झारी भरुनिया गंगेची अंघोळ महादेवाची, जय तू जय देवा, सदाशिवारती महादेवा, जय तू जय देवा. निवद करुनिया पोळीचा वरी भात साळीचा, जय तू जय देवा, सदाशिवारती महादेवा, जय तू जय देवा.
ही आमच्याकडे आरती म्हणतात. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मग आम्ही कामाई देवीला गेलो. तिथे दोन देव्या आहेत. सगळ्या देवीला मी पहिल्यांदा शेंदूर लावून घेतला. छान पाणी, आधी पाणी वाहिलं, मग शेंदूर लावून घेतला. कारण का शेंदूर लावणं हेच तर ट्रेडिशन आहे, म्हणजे असं लावावंच लागतो. आणि मी पहिल्यांदा लावला. एरवी असं कोणासोबतही गेलं, मग मम्मीसोबत, आजीसोबत, तर त्याच लावतात. पण यावेळेस मी लावला. मम्मीने सगळं माझ्याकडून करून घेतलं. आणि हे बघा दिवे फळं मी किती छान लावले. या देवीला 5 आणि त्या देवीला 5 असे लावले. हवा खूप होती त्याच्यामुळे दिवे लावायला थोडासा त्रास जात होता, पण नंतर लागले आणि आम्ही छान आरती केली देवीची. आणि हे बघा माझ्या पिल्लूने कशी सायकल आणली होती. हा शेतातून रस्ता आहे देवीला जाण्यासाठी आणि ऊन खूप होतं, ऊन खूप लागत होतं. तरीही आम्ही सगळ्या देवांची पूजा करून गेलो. नंतर नागापाला गेलो, तिथेही बेल, फूल, निवद वगैरे सगळं ठेवलं, आरती केली. आणि त्यानंतर आम्ही निघालो मारुतीकडे. मारुतीलाही छान पूजा वगैरे केली. आमच्या गावातनं गणपतीची स्थापना झाली आहे. हे बघा गणपतीचं मंदिर आणि तिथे माझे मम्मी पप्पा स्थापनेसाठी जे बसतात ना जोडीने, ते बसले होते तसं. आणि हे महादेवाचं मंदिर, ते गणपतीचं, नागापाचं आणि मध्ये शेतातून गेल्यानंतर कामाईचं मंदिर येतं आणि छान पूजा केली. हे बघा आमच्या गावातलं मारुतीचं मंदिर. तुम्ही पण दर्शन घ्या. मारुती राया तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आणि हे बघा, फक्त देवाकडे आपण इच्छापूर्तीसाठीच जायचं नसतं, तर मनाच्या समाधानासाठी सुद्धा जायचं. कारण का मनाचं समाधान हे सर्वश्रेष्ठ आणि आपली हेल्थ चांगली राहावी हेच मागायचं देवाकडे. आणि हे बघा आम्ही मुंज्याचीही पूजा केली. नंतर चांदखानाकडे गेलो, तिथेही निवद ठेवला. खूप पाय पोळत होते, खूप म्हणजे खूप जास्त, कारण का ऊन खूप आता वाढलं होतं. आम्ही सकाळीच निघालो होतो, पण सगळ्या देवांची पूजा करत करत आता 12 वाजले होते. त्याच्यानंतर दुसऱ्या मुंज्याची पूजा केली, तिथे पण निवद सगळं ठेवलं, फुलं ते, आणि नंतर घरी निघण्यासाठी निघालो. आणि हे बघा आमच्या घरच्या देवांची पूजा आधीच अशी झालेली होती. कसं वाटलं ते तुम्हाला नक्की सांगा आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.